Kolhapur शहरात पाईपलाईनद्वारे गॅस पुरवठा करण्यासाठी ठिकठिकाणी चर खुदाई करण्यात आली आहे. ही चर मुजवून रस्ता पूर्ववत करण्याची जबाबदारी संबंधित कंपनीची आहे. पण अनेक ठिकाणी चर अर्धवट मुजवली आहे, त्यामुळं खडी विखुरली जाऊन अपघाताला निमंत्रण मिळतंय. महापालिका अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष वाहनधारकांच्या जीवावर बेततंय.
HPCL कंपनीच्या वतीनं पाईपलाईनद्वारे घरगुती गॅस पोहोचवण्यासाठी Kolhapur शहरात ठिकठिकाणी कंपनीनं चर खोदाई केली आहे. अनेक ठिकाणी नियमानुसार गॅस पाईपलाईन टाकण्याचं काम होत नाही. रस्त्याखाली 5 फूट खोल पाईपलाईन टाकणं बंधनकारक आहे, पण अनेक ठिकाणी 2 ते 2.5 फूट खोल पाईपलाईन टाकली आहे, त्यामुळं अपघाताचा धोका वाढलाय. शिवाय चर खुदाई केल्यानंतर रस्ता पूर्ववत करण्याची जबाबदारी संबंधित कंपनीची आहे, पण चर मुजवण्याचं कामही नियमानुसार होत नाही. अनेक ठिकाणी कमी जाडीची खडी टाकून चर मुजवली जाते. काही दिवसानंतर टाकलेली खडी दबल्यामुळं जास्तच खड्डा पडतोय. अनेक ठिकाणी अर्धवट चर मुजवण्याचं काम झाल्यानं खडी विखुरली जाऊन अपघाताचा धोकासुद्धा वाढलाय. संभाजीनगर ST stand ते तलवार चौकापर्यंतच्या रस्त्याच्या दुतर्फा गॅस पाईपलाईन टाकलेल्या चरी अर्धवट मुजवल्यानं दुचाकी वाहनं खडीवरून घसरून अपघात होत आहेत. रस्त्यासोबतच नियमानुसार चर मुजवली की नाही हे पाहण्याची जबाबदारी महापालिका अभियंत्यांकडे आहे, पण त्यांचं दुर्लक्ष होत असल्यानं वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.